असं लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्ह रेस्टॉरंट व्हेज नॉनव्हेजच्या खात्रीशीर ठिकाण डिशेसची मोठी रेंज पंजाबी डिशेश पासून ते अगदी चटकदार सी फूड पर्यंत सर्व काही एकाच छता शिवाय स्वतंत्र किचन सह वाढदिवस किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँकवेट हॉल निवासासाठी डिलक्स रूम फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक जिओ पेट्रोल पंपासमोर कर्जत प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतिलाल धुमाळ मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न एकोणतीस सन्मान्य रोहित पवार अध्यक्ष महोदय मी पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे गृह विभाग मागणी बी पाच बाप क्रमांक बत्तीस पान क्रमांक तीस अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये कुसडगाव जामखेड तालुका इथं राखीव पोलीस बल गटाचे पोलीस प्रशिक्षण केंद्र हे मंजूर करण्यात आलेले आहे पहिल्या फेजचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे आता दुसरा फेज आपल्याला सुरू करावा लागेल अहिल्यानगर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही वास्तू आहे आणि त्यातून नक्कीच तिथे असणाऱ्या जनतेला मदत होणार आहे ब त्याच्याचबरोबर बीड जिल्हा असेल धाराशिव जिल्हा असेल सोलापूर जिल्हा असेल त्याच्याचबरोबर पुणे जिल्हा असेल इथं असणाऱ्या लोकांनासुद्धा अध्यक्ष मोदय तिथं मदत होणार आहे त्याच्याचबरोबर अध्यक्ष मोदय कर्जत शहरासाठी आणि जामखेड शहरासाठी आपण अनेक सी सी टी व्ही कॅमेरे मंजूर केलं होतं एक सेंट्रलाइज सिस्टमसुद्धा मंजूर केली होती त्याला स सगळ्या सुद्धा अध्यक्ष मोदय मिळालेल्या आहेत पण दुर्दैव असं सरकार बदलल्यानंतर तिथं निधी देण्यात आलेला नाही त्यामुळे या सरकारला मी विनंती करतो की लवकरात लवकर निधी देण्यात यावा जेणेकरून कर्ज शहरामध्ये आणि जामखेड शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली करण्यासाठी नक्कीच तिथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला अध्यक्ष महोदय मदत होईल अध्यक्ष महोदय खरड्या खरडा हे गाव मोठं गाव आहे त्याच्याचबरोबर मिरजगाव हे मोठं गाव आहे तिथं आपण पोलीस स्टेशन मंजूर केली होती पोलीस प्रशासन सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात आता आलेलं आहे पण तिथं बिल्डिंग नाही आहे राहण्याची व्यवस्था नाही आहे तर या सरकारला मी विनंती करतो की या पुरवणी मागण्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी मिरजगाव आणि खर्ड्या इथं असणाऱ्या पोलीस स्टेशनला देण्यात यावा अध्यक्ष हो दे मोदय महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी या कर्ज जामखेडला मिळत होता कदाचित त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होती निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये आपणे झाले पराये नाही तर कदाचित असं म्हणता येईल आपनो को किया पराया आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असं की निधी येणं कमी झालेलं आहे पण शेवटी आपणे तो आपणे होते है त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो सर्व गावकी गावकीकडे तुम्ही बघत आहात गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी माझ्या तिथं असताना लोकांच्या भवितव्यासाठी लागणारे तो तिथं देण्यात यावा राजकारण बाजूला ठेव ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत मंजूर सुद्धा आहेत फक्त निधी तिथं दिला गेला नाही तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती तिथं अध्यक्ष महोदय करतो ज्ञानराधा मल्टी मल्टीस्टेट सोसायटी ही बीड जिल्ह्यामध्ये असणारी एक सोसायटी अध्यक्ष महोदय चार पाच हजार कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास करून जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा तिथे असणाऱ्या सहा ते साडेसहा हजार लोकांचे नव्वद कोटीपेक्षा जास्त पैसा तिथं अडकलेला आहे त्यामुळे सरकारला विनंती करतो त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्ञानराधा मल्टीसेट सोसायटीमधल्या ज्या ठेवी आहेत त्या गरिबाला परत अध्यक्ष महोदय तिथं मिळाव्यात त्याच्याच बरोबर डी जी होम लोनसाठी साडेपाच हजार जे पोलीस कर्मचारी आहेत दोन हजार तेवीसपासून वाढ बघत आहेत की सरकार त्या बाबतीत कधी निर्णय घेत त्यामुळे या अधिवेशन संपण्यापूर्वी आमच्या डीजी होम होमचा लोनचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष मोदय हो तिथे सोडावा भारतीय बनावटीची अतिशय मजबूत ई बाईक फक्त कर्जत मध्ये कर्जत शहरामध्ये ई बाईक स्कूटी अतिशय कमी आणि स्वस्त दरामध्ये उपलब्ध झाली आहे संपूर्णपणे भारतीय बनावटीची असलेली हिंदुस्तान पॉवर या नामांकित कंपनीने ई बाईक बाजारामध्ये आणली आहे इतर कंपन्यांच्या ई बाईक यांच्या तुलनेत किमतीमध्ये सर्वात कमी व सर्वात जास्त मजबूत असलेली इलेक्ट्रॉनिक बाईक आता कर्जत नगर रोडवर श्रीपाद ॲटो गॅरेजला एक वेळ भेट देऊया यासाठी संपर्काचा क्रमांक आहे सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस पंच्याऐंशी बहात्तर आपण या फोन क्रमांकावर संपर्क साधू शकता चला तर मग आजच आपली ही ई बाईक खरेदी करूया